मित्रांनो, अभिनेता सयाजी शिंदे आपल्या सर्वांचे फेवरेट अभिनेते आहेत. त्यांनी फक्त मराठीच नाही तर हिंदी आणि साऊथ इंडियन चित्रपटांमध्ये सुद्धा खूपच भारी भारी भूमिका साकारल्या आहेत. पण त्यांच्या जीवन कहाणीबद्दल तुम्हाला माहिती आहे का? आज ते इतके मोठे अभिनेते आहेत, पण त्यांची सुरुवात ही काही साधी सोपी नव्हती. मनोरंजन विश्वात त्यांचा कोणताही गॉडफादर नव्हता. त्यांनी चक्क एका वॉचमॅनची नोकरी केली आणि आज ते या लेव्हलपर्यंत आले आहेत, इतके मोठे अभिनेते बनले आहेत. सयाजी शिंदे यांच्या बालपणी घरी खूपच गरिबी होती. या गरिबीतून वर येण्यासाठी त्यांनी शिक्षण घेतलं, पण तेवढाही पैसा नव्हता. मावशी आणि मोठ्या बहिणीच्या मदतीने त्यांनी कशीबशी 10वीची परीक्षा पास केली आणि त्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागात ते वॉचमॅन म्हणून सरकारी नोकरी करू लागले. परंतु अभिनयाची आवड त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. त्यामुळे त्यांनी मराठी विषयात आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि नंतर मराठी नाटक आणि सिनेमामध्ये ते छोटे मोठे रोल करू लागले. असं करता करता ते आज इतके मोठे अभिनेता बनले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सयाजी शिंदे आवडतात ना? नक्कीच कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वाशी निगडीत अशाच नवीन नवीन बातम्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.